मैत्रिणींनो, मागच्या भागात आपण मोत्याची गोल आकाराची पट्टी तयार करायला शिकलो. आज मी तुम्हाला मोत्याचे गो गोपद्म करायला शिकवणार आहे. त्याच्याकरता लागणारे साहित्य: नायलॉनचा धागा, सहा नंबरचे लाल मोती, पांढरे मोती आणि चार नंबरचा लाल मोती, कात्री आणि सुई. आता आपण गोपद्म करायला सुरुवात करू. पहिल्यांदा धागा ओवून घ्यायचा. आपल्याला लागेल तेवढाच धागा आपण ओवून घ्यायचा. हा एवढा धागा आपण ओवून घेतला आणि आता आपण त्याला खाली गाठ पाडणार आहोत. धाग्याला अशी गाठ पाडून घ्यायची, म्हणजे मोती बाहेर येत नाही. हे आता आपण गोपद्माला सुरुवात करू. त्याच्याकरता पहिल्यांदा सहा मोन्या मोत्यांचा गोल करून घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे पहा, धाग्यामध्ये सहा मणी ओवून घेतलेले आहे. आता हा जो शेवटचा मणी आहे त्याच्यातून आपण सुईवरती काढणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपली सुई वरती आली आहे आणि परत पुढच्या दोन मोत्यातून सुई आपण फिरवून घेणार. हे पहा, परत पुढच्या दोन मोत्यातून सुई फिरवून, म्हणजे आपलं हा सर्कल चांगला पक्का तयार होतो. हे पहा, हा झाला आपला सर्कल तयार. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मधून एक लाईन बारा मोती ओवून घेणार आहोत सरळ.
तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे बारा. हे पहा, हे असे आपण बारा मोती एक सरळ लाईनमध्ये ओवून घेतलेले. आता त्याच्यातले आपल्याला दोन, दोन, चार आणि दोन सहा मणी करून हे जे सहा मणी वरती घेतलेले आहे त्याच्या ह्या खालच्या मोत्यातून आपल्याला सुई वर काढून हा एक मोत्याचा गोल तयार करायचा आहे. हे पहा, हा असा मोत्याचा गोल आपण तयार करून घेतला आणि ल-, लगेच त्याच्या पुढच्या मोत्यांमधून आपण सुई परत बाहेर काढून घेऊ. हा, हा आपला गोपद्माचा आकार तयार झाला. त्याच्यामध्ये आपण एक चार नंबरचा लाल मोती टाकू. आता ही जी चौकट तयार केली आहे वरती चार मोत्यांची, त्याच्यामध्ये आपण एक लाल मोती टाकू. हे पहा, आणि ह्या मोत्यातून सुई वरती घेऊ. हे गोपद्म. परत आपण पुढच्या मोत्यातून सुई घेऊ. असा धागा चांगला ओढून घ्यायचा, म्हणजे आपलं गोपद्म चांगलं पॅक झालं. हे पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कट करून घेऊ. गोपद्म तयार झाले. आता आपण त्याच्याबरोबर साईडच्या दोन पट्ट्या तयार करणार.
चालू केलेलेच.
आता पट्ट्या तयार करण्याकरता आपल्याला पहिल्यांदा चार मोत्यांची चौकट तयार करावी लागेल. त्याच्याकरता सुरुवातीला एक लाल मोती, एक पांढरा मोती, एक लाल मोती, एक पांढरा मोती अशा. आणि हा जो शेवटचा लाल मोती आहे सुरुवातीचा, त्याच्यातून आपल्याला सुई वरती काढायची आणि लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई आपण वरती घेऊ. हे चार मोती टाकल्यानंतर आपली चौकट तयार झाली. त्याच्या पुढे आपल्याला तीन तीन मोती टाकायचे आहे. तर एक लाल, एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. हे परत ह्या मधल्या मोत्यातून आपण पट्टी वायर बाहेर काढू आणि ह्या पुढच्या मोत्यातून परत आपण सुई बाहेर घेतली. परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा अशा मोती लाल मध्ये आले पाहिजे अशी आपण पट्टी तयार करू. हे पहा, परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत तसंच ह्या लाल मोत्यातून सुई वरती काढायची, लगेच त्याच्या बाजूच्या मोत्यातून सुई वरती घ्यायची. परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत तसंच ह्या मधल्या लाल मोत्यातून सुई वरती घ्यायची, त्याच्या शेजारच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत ह्याच मोत्यातून लाल मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई वरती घ्यायची.
परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत ह्या लाल मोत्यातून सुई वरती घ्यायची आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. धागा प्रत्येक वेळेस असा ओढून घ्यायचा म्हणजे पट्टी पॅक होते. परत एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत ह्या लाल मोत्यातून पट्टी वरती सुई धागा वरती घ्यायचा आणि परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई आपण परत धागा ओढून घ्यायचा. आता आपल्याला अजून एक मणी घालायचा आहे. एक पांढरा, एक लाल, एक पांढरा. परत ह्या लाल मोत्यातून आपण धागा वरती घ्यायचा. हे पहा, ह्या लाल मोत्यातून आपण सुई वरती काढू आणि लगेच त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुई आपण वरती काढू. ही आपली मोत्याची पट्टी तयार झाली. हे पहा, धागा असा ओढून घ्यायचा म्हणजे आपली पट्टी चांगली होते आणि इथे आपण गाठ पाडून घ्यायची.
व्हिडिओ आवडला असेल.
हे पहा, ही आपली मोत्याची पट्टी तयार झाली. कात्रीने हा धागा आपण उरलेला कापून घेऊ आणि अशा प्रकारे आपले आजचे गोपद्म तयार झाले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.